आहे तो त्या DP मध्ये 30 मीटर टाकलेला जो रस्ता आहे, त्या 30 मीटर रस्त्याच्या अनुषंगाने आम्हाला तो बांधकाम परवानगी दिली गेली. आता त्यानंतर जर का त्या कामावर कोणीतरी आक्षेप घेत असेल किंवा त्या कामाला अनधिकृत ठरवण्याचा प्रयत्न करत असेल, तर मग जिल्हा परिषदेने, डिव्हिजनल ऑफिस पुण्याने आणि नगररचना विभाग अलिबागने यांनी तयार करून मंजूर केलेला DP हा चुकीचा आहे का? मग DP जर चुकीचा बनवला गेला तर त्यावेळी तुम्ही त्या नगररचना विभागाकडे किंवा प्राधिकरणाकडे आक्षेप का नाही घेतला?
700 मीटरच्या सर्कलला मी स्केल करून एक ड्रॉइंग तयार केलेली आहे. त्या ड्रॉइंगमध्ये कमीत कमी 7 बिल्डिंग येतात, ज्या 37 मीटरमध्ये ऑलरेडी येतात. त्यांनी का बरं 10 मीटर पुढे करून बनवलेलं आहे? कारण त्यांना
परंतु ज्या कामाला बांधकाम परवानगी नगरविकास खात्याने, नगररचनाने दिली, ज्या बांधकाम परवानगी प्राधिकरणाने दिली, ती चुकीची असं नाही म्हणता येणार ना. जर ती चुकीची असं म्हणत असेल तर मग DP चुकीचा आहे, हे मंजूर आहे का तुम्हाला?
नेरळ मातोश्रीनगर येथे सर्वे क्रमांक 446, भूखंड क्रमांक 11 व 12 येथे गृहप्रकल्प उभारणीचं काम सुरू आहे. यासाठी नेरळ संकुल विकास प्राधिकरणाने परवानगी देखील दिली होती. तर याच प्रकल्पाला ऑक्टोबर महिन्यात प्राधिकरणाने कामात अनियमितता अशी नोटीस दिली. नेरळ कळंब हा राज्यमार्ग आहे, तर राज्यमार्गाच्या मध्यापासून 37 मीटर अंतरावर इमारत रेषा ठेवणे बंधनकारक असताना या अटीचा भंग झाल्याचा ठपका प्राधिकरणानं ठेवला होता. यावर विकासक शहजाद कपाडिया व वास्तुविशारद यांनी नेरळ प्राधिकरणाचे तांत्रिक अधिकारी यांना प्रत्यक्ष जागेवर बोलावून हे अंतर मोजून दाखवले. यासह प्राधिकरणाच्या नवीन DP प्लाननुसार हे अंतर योग्य असलं त्यांनी देखील मान्य केलं. असं असलं तरी सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांनी यावर आक्षेप नोंदवला होता. त्यामुळे या गृहप्रकल्पाचे भागीदार हरेश्वर भोईर व वास्तुविशारद सागर सिंग यांनी समोर येत यातील सत्यता समोर ठेवली आहे. या गृहप्रकल्पासाठी आम्ही रीतसर सर्व परवानग्या घेतलेल्या आहेत. ज्यांना याबद्दल आक्षेप असेल त्यांनी त्या जरूर पाहाव्यात. तर नवीन DP प्लाननुसार आम्ही बांधकाम परवानगी घेतलेली आहे. जर याबद्दल आक्षेप असेल तर हा प्लॅनच चुकीचा आहे का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तर यापूर्वी येथे जी बांधकामं झाली मग त्यावेळी हा आक्षेप का घेतला गेला नाही, यावर देखील सिंग यांनी खंत व्यक्त केली आहे.
10व्या महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात, मला नेमकी तारीख नाही आठवत, त्या तारखेला मला एक लेटर आलं जिल्हा परिषदेकडून की आपण साईड मार्जिन्स वगैरे मेंटेन केली नाही का, किंवा असा प्रश्न उपस्थित केला गेला. तर तदनंतर आम्ही दुसऱ्या दिवशी श्री जगताप सर जे आहेत, जे इंजिनियर आहेत रायगड जिल्हा परिषदचे, त्यांना आम्ही तत्क्षणी जागेवर बोलावून आणि प्रॉपर मेजरमेंट घेतलं आहे आणि जे प्लानमध्ये मेन्शन आहे, जो नगररचना विभाग आणि जिल्हा परिषद नेरळ ममदापूर प्राधिकरण यांनी जो सँक्शन केलेला प्लान आहे त्यानुसार सर्व मार्जिन्स माझ्या जागेवर मिळत आहेत. 2022-23 नवीन प्रारूप विकास आराखडा, नगररचना डिव्हिजन ऑफिस पुणे, नेरळ विकास प्राधिकरण जिल्हा परिषद रायगड आणि सहाय्यक संचालक नगररचना अलिबाग यांच्याकडून जो DP तयार केला गेला त्या सेन्शन DP अनुसार तो रोड अस्तित्वात 30 मीटरचा आहे आणि 30 मीटर रोडला सेंटरपासून ही 18 मीटर ही पूर्ण कॉलम फेसपर्यंतची मार्जिन मेंटेन करायची आहे. ज्या मेंटेन मार्जिनला प्लानवर पण अधिकृत नगररचनाने स्टॅम्प अप्रुव्हल दिलेला आहे, तर त्यानुसारच आम्ही काम करतोय. आणि जर 37 मीटरचा जर आत्ता लागू होत असेल तर तो आपल्याच बिल्डिंगला लागू होत नाही. माझ्या बिल्डिंगच्या 700 मीटरच्या सर्कलला मी स्केल करून एक ड्रॉइंग तयार केलेली आहे. त्या ड्रॉइंगमध्ये कमीत कमी 7 बिल्डिंग येतात ज्या 37 मीटरमध्ये ऑलरेडी येतात. त्यांनी का बरं 10 मीटर पुढे करून बनवलेलं आहे? कारण त्यांनाही माहिती आहे का 22-23 मध्ये जो DP sanction केला गेला तो 30 मीटरच्या रोडप्रमाणे सेंटरपासून 18 मीटरची हीच मार्जिन हे मेंटेन करायची आहे. त्यामुळे ते मे बी आले असतील पुढे आणि मे बी माझ्याकडे 2-3 अशी प्रकरणं पण आहेत जी 25 मध्ये त्यांना OC दिली गेलेली आहे. मला कुठल्या बिल्डरचं नाव किंवा कुठल्या आर्किटेक्चरचं नाव घ्यायचं नाहीये, मला त्यांच्याशी काही आक्षेपही नाहीये. फक्त हेच सांगतोय का जर मला तो 37 लागू होतो तर सर्वांनाच लागू झाला पाहिजे जो 700 मीटरच्या माझ्या बिल्डिंगच्या अवतीभोवतीच्या सर्कलमध्ये आहे. तुम्ही जर सांगत असाल की या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेऊ नका तर ते असं काही नाहीये. आम्ही रितसर परवानगी, रितसर मार्जिन्स, रितसर जे नियमात बसतंय आम्ही नियमाच्या चौकटीत उभे राहून काम केलेलं आहे. आणि एक सजेशन असं द्यायचं आहे, जर तुम्ही आमच्या बिल्डिंगसाठी तुम्ही सांगत असाल, माझ्या बिल्डिंगसाठी पर्सनली सांगत असाल की तुम्ही फ्लॅट घेऊ नका, तर माझ्या त्या 8 गुंठ्याच्या प्लॉटच्या अवघ्या 200 मीटरच्या अंतरावर एक अशी बिल्डिंग आहे. त्या बिल्डरचं नाव नाही घ्यायचंय, त्या आर्किटेक्चरचं नाव नाही घ्यायचंय, पण त्या 200 मीटरच्या अवघ्या अंतरावर अशी बिल्डिंग आहे ज्याला 2025च्या 5व्या महिन्यात OC दिलेली आहे. त्या OCचा पण माझ्याकडे पुरावा आहे. त्या OCमध्ये 37 मीटरवर बिल्डिंग सँक्शन झालेली आहे आणि ती ॲक्च्युअल कॉलम जो आहे तो सेंटरपासून 25 मीटरवर आहे. मी स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे. मी आर्किटेक्चर सागर सिंगनी स्वतः जाऊन पाहणी केलेली आहे. तर
त्या बिल्डिंगमधल्या फ्लॅट धारकांचं तुम्ही काय करणार आहात?
त्यामध्ये ज्यांनी फ्लॅट घेतले, आज माझ्या माहितीप्रमाणे 90% फ्लॅट त्यामध्ये सेल झाले. तर त्या फ्लॅट धारकांचं काय की त्यांनी चुकीच्या जागी इन्व्हेस्टमेंट केली आहे का? त्यांना पण CC भेटलेली आहे, त्यांना पण मार्जिन्स प्रमाणे OC भेटलेली आहे. तर जेणेकरून माझा एकच सल्ला आहे की आम्ही नियमाच्या चौकटीत उभे राहून काम करतोय आणि चुकीचा मेसेज हा हात जोडून सांगतो का फैलवू नका.
नेरळ मातोश्री नगर येथे सर्वे नंबर 446 भूखंड क्रमांक 11 व 12 याच्यामध्ये श्री कपाडिया यांच्या नावाने जी काय आम्ही बांधकाम परवानगी घेतली आणि ते बांधकाम परवानगी घेतल्यानंतर जे काय नगररचना विभागाकडून जो प्लान मंजूर करण्यात आला. त्या प्लानमध्ये क्लिअर क्लिअर 18 मीटरवरती आम्हाला बांधकाम परवानगी दिलेली आहे. ती बांधकाम परवानगी देत असताना नवीन प्रसिद्ध झालेला जो नेरळ ममदापूरचा DP जो आहे तो त्या DPमध्ये 30 मीटर टाकलेला जो रस्ता आहे त्या 30 मीटर रस्त्याच्या अनुषंगाने आम्हाला तो बांधकाम परवानगी दिली गेली. आता त्यानंतर जर का त्या कामावर कोणीतरी आक्षेप घेत असेल किंवा त्या कामाला अनधिकृत ठरवण्याचा प्रयत्न करत असेल तर मग जिल्हा परिषदेने, डिव्हिजनल ऑफिस पुण्याने आणि नगररचना विभाग अलिबागने यांनी तयार करून मंजूर केलेला DP हा चुकीचा आहे का असं तुम्हाला वाटतं का? जर तो DP, आमची बांधकाम परवानगी ही DP नुसार दिलेली आहे, मग दिलेली बांधकाम परवानगी चुकीची म्हणजे थोडक्यात DP चुकीचा आहे असं तुम्हाला वाटतं? मग DP जर चुकीचा बनवला गेला तर त्यावेळी तुम्ही त्या नगररचना विभागाकडे किंवा प्राधिकरणाकडे आक्षेप का नाही घेतला? जर तिथेच आक्षेप घेतला असता तर त्यांनी आम्हाला त्या DP नुसार परवानग्या दिल्या नसत्या. आज परवानग्या दिल्या नसत्या तर आमचं नुकसानही झालं नसतं. आमचं नुकसान यासाठी होतंय, आमची अडचण यासाठी होते की ज्या नगररचनाने, ज्या प्राधिकरणाने DP जो तयार केला ते DP तयार करण्यासाठी एक समिती गठीत केली होती साहेब. ती समिती गठीत करताना त्या समितीमध्ये जिल्हाधिकारी साहेब होते, CO साहेब होते, पर्यावरणपूरकदृष्ट्या DP बनावा यासाठी अनेक प्रकारचे अधिकारी त्याच्यामध्ये होते. त्या अधिकाऱ्यांनी 50 वर्षापूर्वीचा विकासाचा नजरेसमोर ठेवून तो DP तयार करण्यात आला. आणि असा DP जर तुम्हाला मंजूर नसेल तर मग त्याला आमचा प्रॉब्लेम आहे का? कारण DP तर आम्ही तयार केला नाही, DP हा शासनाने तयार केला आणि सध्या तो नगररचना असेल, प्राधिकरण असेल, डिव्हिजनल ऑफिस पुणे असेल आणि कोकण विभाग असेल, या सगळीकडून तो मंजूर होऊन आज मंत्रालयामध्ये पेंडिंग आहे. तोच DP जर मंजुरी करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी जर का तिकडे मंत्रालयामध्ये धावा घेतल्या, आदरणीय नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे जर विनवण्या केल्या तर हे सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील. सदरचा रस्ता जो 37 मीटरचा राज्यमार्ग जो आहे, नेरळ कलम राज्यमार्ग क्रमांक 109 हा जो राज्यमार्ग आहे, हा राज्यमार्ग हा अजूनही अस्तित्वात आहे असं सगळ्यांचं मत आहे. परंतु त्याच्यानंतर प्राधिकरणाने नगररचनाने त्याच्यामध्ये DP तयार केला. त्या DP मध्ये 30 मीटरचा रस्ता तो दर्शवण्यात आला आणि त्या 30 मीटर त्या DP मध्ये 30 मीटर दर्शवण्यात आलेला रस्ता त्या रस्त्यावर आजही त्याचप्रमाणे बांधकाम परवानगी दिल्या जातात ज्या नवीन DP प्रमाणे दिल्या जातात. आणि त्याच DP मध्ये जे जे काही बदल घडवण्यात आले, मग ते कुठल्या जागेवरती ग्रीन झोन टाकण्यात आला असेल, कुठल्या जागेवरती कुठलं तरी अजून रिझर्वेशन टाकण्यात आलं असेल, तर हे जर रिझर्वेशन आहेत तर ग्रीन झोन ज्या जागेवर टाकण्यात आला त्या जागेची खरेदी विक्री होताना आजही ग्रीन झोननुसार स्टॅम्प ड्युटी भरली जाते, त्याच्या विरोधात तुम्ही काय करणार? मग तो DP तुम्ही आज म्हणता की तो DP मंजूर नाही, मग मंजूर नसताना DP वरती ग्रीन झोन प्रमाणे स्टॅम्प ड्युटी भरून खरेदी विक्री केली जाते, त्याचं तुम्ही काय करणार आहात? त्याच्या विरोधात तुम्ही आवाज उठवणार आहात का? याच्यामध्ये शासनाची फसवणूक होत नाही का?
त्यामुळं तुम्हाला प्राधिकरणाने जो काही DP तयार केला गेला याच्यावर विश्वास ठेवावा लागेल, तो मंजूर आहे हे तुम्हाला मानावं लागेल, ते तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागेल. आणि त्याच्यानंतर जरीही तुम्हाला काही अडचणी येत असतील की बाबा DP अजून मंजूर नाही झाला, तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी आवाज बुलंद करून आदरणीय मंत्रालयामध्ये आदरणीय नगरविकास मंत्री यांच्याकडे तो प्रश्न मांडू की सदरचे जे प्रश्न नेरळ शहरामध्ये जे उद्भवत आहेत हे फक्त DP आणि DP मुळे उद्भवत आहेत, DP मंजूर की ना मंजूर याच्यावरतीच प्रश्नचिन्ह आहे अजून. त्यामुळं तिथे आवाज बुलंद करून तो DP मंजूर करून घ्यावा. सगळ्यांचे प्रश्न मार्गी लागतील, कोणीही बेरोजगार होणार नाही, कोणाचंही घर तुटलं जाणार नाही.